नमस्कार मित्रांनो, मी kiran kamble आपले स्वागत करतो आपल्या सागर कम्प्युटर उदयनगर मराठी यूट्यूब चॅनलला. दररोज शासकीय योजनांच्या नवनवीन माहितीसाठी तसेच नोकरी संदर्भातील नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. चला तर मग आजचा व्हिडिओ स्टार्ट करूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था BARTI Pune अंतर्गत अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांसाठी जे डबल ई व नीटच्या क्लासेस मोफत आहे. सोबतच अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना एक लाख चौवेचाळीस हजार रुपये एवढे विद्यावेतन मिळणार आहे आणि त्यासोबत पाच हजार रुपये प्रति विद्यार्थी पुस्तके खरेदी करण्यासाठी मिळणार आहेत. तर या योजनेसाठी अर्ज कसा करायचा, या योजनेसाठी पात्रता काय आहे, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ स्टार्ट करूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था BARTI Pune अंतर्गत महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जातीच्या पात्र उमेदवारांसाठी मुंबई, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, लातूर व नागपूर या ठिकाणी जे डबल ई आणि NEET प्रवेश परीक्षा पूर्व प्रशिक्षणासाठी ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था BARTI पुणेमार्फत महाराष्ट्रातील अनुसूचित जातीच्या उमेदवारांसाठी जे डबल ई NEET या परीक्षांचे निशुल्क म्हणजे फ्री अनिवासी प्रशिक्षण खाजगी प्रशिक्षण केंद्राच्या मार्फत म्हणजे मुंबई, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, लातूर व नागपूर या ठिकाणी प्रत्येकी म्हणजे जे डबल ईचे शंभर विद्यार्थी व नीटचे शंभर विद्यार्थी असे प्रशिक्षण राबवण्यात येत आहे. तर त्यासाठी पात्रता काय आहे ते आपण बघणार आहोत. सर्वप्रथम उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असणे गरजेचे आहे. नंबर दोन, उमेदवार हा महाराष्ट्रातील अनुसूचित जातीचा दाखला अस म्हणजे त्याच्याकडे अनुसूचित जातीचा दाखला असणे गरजेचे आहे. त्यानंतर उमेदवारा शैक्षणिक वर्ष सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये इयत्ता अकरावी विज्ञान म्हणजे अकरावी सायन्समध्ये असणे गरजेचे आहे. त्यानंतर विद्यार्थ्याचे पालकाचे उत्पन्न हे आठ लाखापर्यंत पाहिजे, आठ लाखाच्या आत त्याचं उत्पन्न मर्यादा आहे. त्याच्यानंतर अनाथ आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी उमेदवाराकडे महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास विभागाकडून निर्गमित केलेले प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. नंबर सहा आहे, उमेदवार दिव्यांग असल्यास त्याच्याकडे चाळीसपेक्षा जास्त दिव्यांगत्व असल्याचे प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. म्हणजे दिव्यांग उमेदवार असल्यास त्याकडे चाळीस टक्केपेक्षा जास्त दिव्यांगत्व असल्याचे प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. त्यानंतर त्यानंतर आरक्षण कशा प्रकारे आहे ते बघूया आपण. तर यामध्ये महिलासाठी तीस टक्के आहे, हँडिकॅप जे उमेदवार आहे, दिव्यांग आहेत त्यांच्यासाठी पाच टक्के आहे, जे अनाथ आहेत, ऑर्फन आहेत त्यांच्यासाठी एक टक्का आणि जे वंचित आहे त्यांच्यासाठी पाच टक्के. तर त्यामध्ये वाल्मिकी व तत्सम जाती जसे होलार, बेरड, मातंग, मांग, मादगी इत्यादीसाठी जागा आरक्षित असतील. विद्यार्थी निवड कशी आहे, विद्यार्थ्याची निवड कशा प्रकारे होणार आहे, तर सर्व विद्यार्थ्याची निवड ही सर्व जागांसाठी प्राधान्याने इयत्ता दहावीच्या गुणावर आधारित आहे. म्हणजे उमेदवाराच्या दहावीच्या गुणावर त्याची निवड होणार आहे. त्याच्यानंतर प्रशिक्षणाच्या अटी व शर्ती काय आहेत, तर प्रशिक्षण ऑनलाईन अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख आहे तीस सहा दोन हजार चोवीस. तुम्ही तीस सहा दोन हजार चोवीसपर्यंत ऑनलाईन अर्ज करू शकता. तीस जून दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. प्रशिक्षण कालावधी दिलेला आहे चोवीस महिन्याचा तुमचा प्रशिक्षण कालावधी आहे, म्हणजे ट्रेनिंग तुमचं चोवीस महिन्याचं आहे आणि त्या चोवीस महिन्यामध्ये तुम्हाला पंच्याहत्तर टक्केपेक्षा जर जास्त तुमची उपस्थिती राहिल्यास तुम्हाला चोवीस महिन्यामध्ये सहा हजार रुपये प्रति महिना, म्हणजे सहा हजार रुपये महिन्याला एवढे विद्यावेतन दिले जाणार आहे. त्यानंतर निवड झालेल्या पात्र विद्यार्थ्यांना पुस्तक संचाकरिता प्रति विद्यार्थी पाच हजार रुपये एवढी रक्कमसुद्धा अदा करण्यात येणार आहे. तर सदर योजनेबाबत प्रशिक्षणाबाबत जर काही वाद अथवा धोरणात्मक पेचप्रसंग निर्माण झाल्यास याबाबतची अंतिम सर्व अधिकार माननीय महासंचालक BARTI व शासनास राहतील. तर अशा प्रकारे BARTI अंतर्गत जे डबल ई आणि NEETच्या क्लासेससाठी मोफत प्रशिक्षण दिल्या जाणार आहे आणि सोबतच त्यामध्ये तुम्हाला चोवीस महिन्याचं हे प्रशिक्षण असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला प्रशिक्षण पूर्ण करत असताना त्यासोबत प्रत्येक महिन्याला सहा हजार रुपये एवढे विद्यावेतन दिले जाणार आहे. म्हणजे सहा हजार रुपये प्रत्येक महिन्याला, म्हणजे चोवीस महिन्याला तुम्हाला सहा सहा हजार रुपये मिळणार आहेत. प्लस त्यासोबतच तुम्हाला पुस्तके वगैरे, पुस्तक संच खरेदी करण्यासाठीही पाच हजार रुपये तुम्हाला त्यामध्ये दिल्या जाणार आहेत. तर अशी BARTI अंतर्गत जे जे डबल ई NEETसाठी जे क्लासेस आहे त्याची संपूर्ण माहिती होती. तर इच्छुक व पात्र उमेदवारांनी दिनांक तेरा सहा दोन हजार चोवीसपासून J double E dash NEET dot BARTI dot co dot in slash public slash या लिंकवर जाऊन ऑनलाईन नोंदणी करावी. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.